नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मागील महिन्यापासून सर्वच द्राक्ष विभागामध्ये जोरदार पाऊस पडत आहेत व या पावसामुळे तयार झालेले वातावरणातील आर्द्रता व तापमान हे आपल्या बुरशीजन्य रोगांच्या म्हणजे डावणी व करपा तसेच जीवाणूजन्य करपा या रोगांच्या वाढीसाठी अतिशय अनुकूल असे होते. यामुळेच आपल्या शेंड्याकडील नवीन पानांवरती आपल्याला डावणी करपा तसेच जीवाणूजन्य करपा यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे आपण रासायनिक नियंत्रण करून देखील आपल्याला डावणी व करप्यावरती पाहिजे असे नियंत्रण अजून देखील मिळालेले नाही. तसेच बोर्डोची फवारणी करून देखील आपल्याला डावणी व करपा आपल्या नवीन पानांवरती दिसत आहे. अशा ठिकाणी आपल्याला जैविक नियंत्रणाचा वापर करणे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी आपण पुढील फवारणी करू शकतात. त्यामध्ये आपण टफाईड 90% 500 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोज बॅक्टस 4K 250 gram प्रति 200 लिटर पाण्यासाठी असा एकत्रित आपण स्प्रे घेऊ शकतात. त्यानंतर दुसरी फवारणी आपण साधारणतः 4 दिवसानंतर डॉक्टर बॅक्टोज डर्मस 4K 250 gram प्रति 200 लिटर पाण्यासाठी व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोज फ्लुरो 4K 250 gram प्रति 200 लिटर पाण्यासाठी या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकतात. ही फवारणी घेतल्यास आपल्याला डावणी व करपा यांवरती दीर्घकाळ नियंत्रण मिळण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.